जीवन बदलणारे अकरा नियम. बंधू भगिनींनो, जीवनात अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा आपण जर वापर केला तर आपले जीवन नक्कीच सुखकर होऊ शकते. असे काही महत्त्वपूर्ण नियम मी आपणास आज सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन अंतर्बाह्य बदलून जाईल. मला विश्वास आहे ते नियम तुम्हाला नक्कीच आवडतील, मार्गदर्शक ठरतील. सकारात्मकता. बंधू भगिनींनो, जगी सर्व सुखी असा कोणीही नाही. प्रत्येकाला असे वाटते की दुसरा सुखी आहे, पण तसं नसतं. प्रत्येकाच्या जीवनात चढउतार असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. नेहमी समस्या छोटी तर जीवन मोठे समजा. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला नक्कीच संकटातून बाहेर काढेल, ध्येयापर्यंत एक दिवस नक्की पोहोचवेल. आत्मसन्मान व संयम, ज्याला आपण सेल्फ रिस्पेक्ट आणि पेशन्स असं म्हणतो. बंधू भगिनींनो, जीवनात आत्मसन्मान फार महत्त्वाचा आहे. दुसऱ्याच्या नजरेतून पडले तरी चालेल, पण स्वतःच्या नजरेतून पडू नका. कारण दुसऱ्यापासून आपण पळू शकतो, पण स्वतःपासून नाही. म्हणून स्वतःवर खूप प्रेम करा. आपल्या आत्मसन्मानाला बाधा येईल असे कोणतेही काम करू नका. आत्मसन्मान सोडून कोणाची तरी चमचेगिरी करणारे लोक नेहमी उपहासाचे पात्र बनतात. म्हणून आत्मसन्मानाने, संयमाने जगा. आत्मविश्वास. बंधू भगिनींनो, मी जीवनात नक्की यशस्वी होणारच असा नेहमी आत्मविश्वास बाळगा. आत्मविश्वास असणारी माणसं येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाचा खंबीरपणे सामना करून यशस्वी होतात. आत्मविश्वास नसलेली माणसं हे मला जमेल का, मला हे करता येणार नाही, हे फार अवघड आहे असे कारणे देतात. तर आत्मविश्वास असलेली माणसं कारणे देत नाहीत. कमजोरी कोणालाही सांगू नका. बंधू भगिनींनो, आपल्या जीवनातील बऱ्याच गोष्टी आपण कधीच कोणालाच सांगायच्या नसतात, मग तो व्यक्ती कितीही क्लोज असो. बऱ्याच वेळा आपल्या कमजोरीचा फायदा घेतला जातो. म्हणून काहीही असो, कोणाला सांगू नका. तर आपल्या कमजोरीचा शस्त्रासारखा वापर करून यश मिळवा, जीवन आनंदी करा. नकारात्मकता.
ज्याला आपण निगेटिव्हिटी असं म्हणतो. मित्रांनो, नकारात्मकता हा एक अवगुण आहे, त्यामुळे नेहमी नकारात्मकतेपासून सावध राहा. नकारात्मकता माणसाचे जीवन संपवून टाकते. ज्याप्रमाणे घागरीच्या तळाला छोटेसे छिद्र असेल तर त्या घागरीतील सर्व पाणी काही वेळाने संपूर्ण खाली होते, तसेच नकारात्मकतेमुळे माणसामध्ये असलेल्या चांगल्या शक्तींचा सुद्धा नाश होतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. चुकांमधून शिका. बंधू भगिनींनो, जीवनात प्रत्येकाच्या चुका होतात, पण शहाणी माणसं चुकामधून शिकतात, त्या चुका टाळतात व यश मिळवतात. आणि अपयशी माणसं त्याच त्या चुका वारंवार करत राहतात आणि यशाची अपेक्षा करतात. माणसं ओळखा. बंधू भगिनींनो, आपल्या आजूबाजूला जी माणसं आहेत त्यांना ओळखा. काही माणसं कटू बोलतात पण ते सत्य बोलतात. काही माणसं खूप गोडगोड बोलतात पण आपल्या पाठी चुकीचं बोलतात. ही माणसं डबल ढोलकी असतात. अशा माणसापासून सावध राहा. प्रत्येकाचाच काहीतरी स्वार्थ असतो, तो ओळखून वागा. आई वडील अशी काही नाती सोडली तर सर्व स्वार्थांचा बाजार आहे. नीट ऐका, स्वतःला खूप हुशार समजू नका. बंधू भगिनींनो, समोरच्या व्यक्तीचे नीट ऐकून घेणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वप्रथम नीट ऐकून घ्या, मगच बोला. बऱ्याच वेळेला आपण न ऐकताच आपले मत व्यक्त करतो, त्यामुळे आपली फसगत होऊ शकते. त्यामुळे स्वतःला फार हुशार समजून बोलू नका. कमी बोला, नजरेला नजर देऊन बोला. बंधू भगिनींनो, माणसाने नेहमी कमी बोललं पाहिजे, अर्थपूर्ण बोललं पाहिजे आणि गरज असेल तरच बोलले पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला तुमचे मत विचारले जाणार नाही तोपर्यंत बोलूच नका. आणि बोललात तर कमी व अर्थपूर्ण बोला. विनाकारण मध्ये मध्ये नाक खुपसणे बरे नाही. तसेच जेव्हा पण बोलाल तेव्हा नजरेत नजर मिळवून आत्मविश्वासाने बोला. मनाने नाही तर डोक्याने विचार करा. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा भावनिक होऊन सारासार विचार न करता काहीही बोलतो, मात्र ते प्रत्यक्ष करताना खूप त्रास होतो किंवा तसे करणे जमतच नाही. त्यामुळे बोलताना भावनिक होऊन विचार करण्यापेक्षा हे शक्य आहे का, असे आपण करू शकतो का, याचा विचार करून डोक्याने निर्णय घ्या. कारण बोलणे फार सोपे असते, मात्र तसे करणे फार अवघड असते. वेळ आणि मान लायकी एवढाच द्या. बंधू भगिनींनो, आपणास हे कळले पाहिजे की आपण कोणाला वेळ देतोय, का देतोय. चुकीच्या माणसाला वेळ आणि मान देत असाल तर तो तुमच्या वेळेचा अपव्ययच आहे असे समजा. गरजेपेक्षा मान व वेळ दिलात तर तुम्हाला रिकाम टेकडा समजले जाऊ शकते. अतिरिक्त मान देत असाल तर तुम्हाला हुजरे समजले जाऊ शकते. या गोष्टींचे काटेकोर पालन करा व जीवन आदर्श बनवा. धन्यवाद.